नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईतल्या विषारू दारू प्रकरणी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नियुक्त करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. वाळू तस्करी, दारूभट्टी आणि जीवनावश्यक वस्तूंच्या काळाबाजार प्रकरणी कठोर कारवाईसाठी कायद्यात सुधारणा करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी. मालाड विषारी दारू प्रकरणातल्या मुख्य आरोपीला दिल्लीतून अटक. भूसंपादन विधेयक मंजूर करण्यासाठी गरज भासल्यास संसदेचं संयुक्त अधिवेशन बोलावणार अरुण जेटली. आणि मदर तेरेसा यांच्या उत्तराधिकारी सिस्टर निर्मला यांचं कोलकाता इथं निधन. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबईतल्या मालाड इथं झालेल्या विषारू दारू प्रकरणी राज्य सरकारनं मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमली आहे. उत्पादन शुल्क मंत्री एकनाथ खडसे यांनी ही माहिती दिली. राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत हा निर्णय झाल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांच्या नेतृत्वाखाली ही समिती 3 महिन्यात अहवाल सादर करेल असं खडसे यांनी सांगितलं. MPDA म्हणजेच महाराष्ट्र विघातक कारवाया प्रतिबंधक कायद्यातल्या तरतुदी अधिक कठोर करण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिल्याचं खडसे यांनी सांगितलं. या तरतुदीनुसार अवैध दारू प्रकरणात वारंवार पकडल्या जाणाऱ्या आरोपींविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाई केली जाईल असंही खडसे म्हणाले. वाळू तस्करीला आळा घालण्यासाठी या कायद्यात आवश्यक त्या सुधारणा करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला आहे. तसंच जीवनावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणाऱ्यांविरुद्ध MPDA अंतर्गत कठोर कारवाई करण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. वर्धा, यवतमाळ, नांदेड या ब्रॉडगेज रेल्वे मार्गासाठी 1000 कोटी 42 लाख रुपयांचा निधी देण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. जळगाव जिल्ह्यातल्या मुक्ताईनगर इथं कृषी महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला आहे. या महाविद्यालयात दरवर्षी 60 विद्यार्थ्यांना प्रवेश मिळू शकेल. मुंबईतल्या मालाड इथं झालेल्या विषारू दारू प्रकरणातला मुख्य आरोपी आतिकला पोलिसांनी दिल्लीहून अटक केली आहे. मुंबईचे सहपोलीस आयुक्त अतुलचंद्र कुलकर्णी यांनी आज ही माहिती दिली. आतिक या भागात दारूचा पुरवठा करत असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान या घटनेतल्या बळींची संख्या आता 102 वर पोहोचली असून 40 जणांवर विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी 7 जणांना या आधीच अटक करण्यात आली असून त्यांना 26 जूनपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या प्रकरणातल्या आरोपींना फाशीची शिक्षा होईल अशा प्रकारे त्यांच्याविरुद्ध खटला चालवला जावा असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. सर्व आरोपींविरोधात गंभीर गुन्हे दाखल केले जावेत असे आदेश मुख्यमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आज झालेल्या बैठकीत दिले.
मुंबईतल्या मालाड इथल्या विषारू दारू प्रकरणाला जबाबदार असणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. ते आज मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते. या घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करायलाही मुख्यमंत्र्यांना वेळ मिळू नये याबद्दल त्यांनी टीका केली. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या पदवीच्या वादाच्या पार्श्वभूमीवर त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणीही त्यांनी केली. IPLचे माजी प्रमुख ललित मोदी आणि मुंबईचे पोलीस आयुक्त राकेश मारिया यांची भेट आक्षेपार्ह असल्यानं राज्य सरकारनं मारिया यांना निलंबित करावं असं विखे पाटील यावेळी म्हणाले. अकोला जिल्ह्यात नायगाव इथं राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं छापा घालून 4000 लिटर गावठी दारू आणि 1.5 लाखांचं साहित्य जप्त केलं. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाला नायगाव परिसरात मोठ्या प्रमाणात गावठी दारू बनवली जात असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर भरारी पथकानं नायगाव इथल्या झोपडपट्टीत सुरू असलेल्या भट्टीवर छापा घालून ही कारवाई केली. या प्रकरणी 2 जणांना अटक केली असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षिका स्वाती काकडे यांनी दिली.
नायगाव येथे कारवाईमध्ये 2400 लिटर मोहा सडवा जप्त करून 130 लिटर गावठी दारू जप्त करण्यात आलेली आहे व त्याच संबंधात इतर साहित्य, हातभट्टी काढणाऱ्याचं साहित्य जप्त करून अंदाजे 1.5 लाखापर्यंतचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
भूसंपादन विधेयक राज्यसभेत संमत न झाल्यास संसदेचं संयुक्त अधिवेशन बोलावलं जाईल असं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. ते अमेरिकेत एका कार्यक्रमात बोलत होते. भारताच्या विकासाची गती वाढवण्यासाठी आणि सुधारणांचा दुसरा टप्पा यशस्वी करण्यासाठी भूसंपादन विधेयक अतिशय महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र संयुक्त अधिवेशनाची ही परिस्थिती उद्भवणार नाही आणि राज्यसभेत हे विधेयक संमत होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सध्या हे विधेयक संसदेच्या संयुक्त निवड समितीकडे असून ही समिती सहमतीपूर्ण तोडगा काढेल असं आपल्याला वाटत असल्याचं जेटली यांनी स्पष्ट केलं. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन 13 जुलै ते 31 जुलै या काळात होणार आहे. अधिवेशनाच्या रूपरेषेबाबत आज विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या अधिवेशनात 14 दिवसांचं कामकाज होईल. या काळात एकूण 14 विधेयकं सादर होतील, तसंच 11 अध्यादेशही सभागृहात मांडले जातील अशी माहिती विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी दिली. या बैठकीला ज्येष्ठ मंत्री, विरोधी पक्षनेते आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
IPLचे माजी आयुक्त ललित मोदी आणि राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांचे पुत्र भाजपाचे खासदार दुष्यंत सिंह यांच्यात झालेल्या व्यवहारांची चौकशी सुरूच राहील असं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. या व्यवहारांबाबत आपण दुष्यंत सिंह यांना कुठलीही क्लीन चिट दिलेली नाही असंही जेटली यांनी स्पष्ट केलं. ललित मोदी यांची IPL घोटाळ्यासंदर्भात जी चौकशी सुरू आहे ती करणारे अधिकारी याही व्यवहारांचा तपास करू शकतात आणि ते तसा करतीलही असं जेटली यांनी म्हटलं आहे. दुष्यंत कुमार यांच्या कंपनीत ललित मोदी यांनी 11 कोटी रुपयांची गुंतवणूक केल्याचं वृत्त प्रसारमाध्यमांनी प्रसिद्ध केलं. त्यानंतर काँग्रेसनं या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली. मात्र या प्रकरणी पक्ष सुषमा स्वराज आणि वसुंधरा राजे यांच्या पाठीशी असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी स्पष्ट केलं आहे. पावसाळ्यात अतिवृष्टीच्या संकटांचा सामना कसा करावा याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी काल अमरावती जिल्ह्यातल्या वडाळी तलावात आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. आपत्ती निर्माण झाल्यास काय खबरदारी घ्यावी, तसंच पुरात अडकलेल्यांकडे कुठलंही साहित्य नसताना त्यांना कसं वाचवावं याची प्रात्यक्षिकं यावेळी पथकाकडून दाखवण्यात आली. नॅशनल डिझास्टर रेस्क्यू फंड, स्थानिक प्रशासनातली महसूल, पोलीस, गृहरक्षक दल तसंच कृषी अशा विविध विभागांच्या कर्मचाऱ्यांच्या चमूनं ही प्रात्यक्षिकं सादर केली. आपत्ती व्यवस्थापन पथकानं स्थापन केलेल्या समितीत एकूण 43 प्रशिक्षकांचा समावेश असून यात वेगवेगळ्या आपत्तीसाठी पथकं तयार करण्यात आली आहेत. ही पथकं बचाव कार्यासाठी 24 तास कार्यरत राहतील. दहशतवाद अद्याप संपलेला नाही. दहशतवादासंदर्भातली माहिती सरकारी विभागातून लोकांना देताना अधिकाऱ्यांनी अत्यंत दक्ष राहिलं पाहिजे. समाजात अजूनही महिलांवर अत्याचार तसंच स्त्री भ्रूण हत्येच्या घटना घडत आहेत. मुलगा मुलगी असा भेदभाव होत आहे. अशा समाजातल्या अनेक अनिष्ट गोष्टी दूर करण्यासाठी संवेदनक्षम बातम्या दूरदर्शन माध्यमातून वेळोवेळी प्रसारित करून समाजाचं स्वास्थ्य नेहमीच सुधारत राहावं असं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं आहे. राज्यपाल कार्यालयातील जनसंपर्क विभाग, राज्य सरकारचा माहिती आणि जनसंपर्क विभाग यांनी आयोजित केलेल्या बैठकीत राज्यपाल बोलत होते. सध्या पावसामुळे दरडी कोसळत आहेत, कचऱ्याची मोठी समस्या भेडसावत आहे, स्वच्छतागृहाच्या समस्या आहेत. या सगळ्या समस्यांसंदर्भातली योग्य ती माहिती सरकारी अधिकाऱ्यांनी माध्यमांद्वारा लोकांपर्यंत पोहोचवावी असा सल्ला राज्यपालांनी यावेळी दिला. राज्यातल्या आपत्कालीन व्यवस्थेसंदर्भात बैठकीत अधिकाऱ्यांनी राज्यपालांना माहिती दिली. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाचे महासंचालक चंद्रशेखर ओक या बैठकीला उपस्थित होते. कोलकात्यामधील धर्मादाय मिशनरीच्या प्रमुख सिस्टर निर्मला यांचं काल रात्री हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं निधन झालं. त्या 81 वर्षांच्या होत्या. गेल्या काही दिवसांपासून त्या आजारी होत्या. मदर तेरेसा यांच्या निधनानंतर 1997 सालापासून सिस्टर निर्मला मिशनरी ऑफ चॅरिटीच्या प्रमुख होत्या. मदर तेरेसा यांचा वारसा त्यांनी समर्थपणे सांभाळला. 2009 साली पद्मभूषण पुरस्कारानं त्यांना गौरवण्यात आलं होतं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिस्टर निर्मला यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. सिस्टर निर्मला यांनी गरीब आणि वंचितांची काळजी घेऊन संपूर्ण आयुष्य सेवा करण्यात घालवलं असं मोदी यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनीही सिस्टर निर्मला यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. जागतिक ऑलिम्पिक दिनानिमित्तानं नाशिकमध्ये आज ऑलिम्पिक डे दौड आयोजित करण्यात आली. मॅरेथॉन चौकापासून या ऑलिम्पिक डे दौडची सुरुवात झाली. सिडनी ऑलिम्पिकमध्ये भारतीय संघाचं प्रतिनिधित्व करणारे कॅप्टन कासिम खान, धावपटू कविता राऊत यांच्यासह अनेक मान्यवर या दौडीमध्ये सहभागी झाले होते. संततधार पाऊस असतानाही विविध खेळांमधले क्रीडापटू तसंच शालेय आणि महाविद्यालयाचे विद्यार्थी या ऑलिम्पिक डे दौडीत सहभागी झाले होते. राज्यात सर्वत्र पावसाची संततधार सुरू आहे. मुंबई आणि उपनगरात 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर रात्रीपासून पुन्हा पावसानं जोर धरला. पाणी उपसा करण्यासाठी 260 पंप बसवण्यात आले आहेत. दादरजवळील आगर बाजार भागात सकाळी झाड कोसळून एका युवकाचा मृत्यू झाला, तर 30 वर्षीय महिला जखमी झाली. ठाणे जिल्ह्यातही मुसळधार पाऊस पडला असून नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर आणि वसई विरार तसंच डहाणू तलासरीत आज पावसाचा जोर होता. माळशेज घाटात दरड कोसळल्यानं अहमदनगर कल्याण वाहतूक ठप्प झाली. रायगडमध्ये सकाळपासून वादळी वाऱ्यासह पाऊस पडत असून अलिबाग मुरुड रस्त्यावर झाडं कोसळल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. मात्र आता वाहतूक पूर्ववत झाली आहे. सिंधुदुर्गमध्ये अधूनमधून वादळी वाऱ्यासह पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. नाशिकमध्ये गेल्या 2 दिवसांपासून पावसाची संततधार कायम आहे, तर कोल्हापुरात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. लोणावळा इथल्या एकविरा देवी ट्रस्टच्या कार्यालयावर मुसळधार पावसामुळे दरड कोसळून नुकसान झालं आहे. भविष्यात अशी घटना घडू नये यासाठी स्टील रॉड नेटिंगची व्यवस्था तिथे सरकारनं करून द्यावी अशी मागणी संस्थेचे अध्यक्ष अनंत तरे यांनी केली आहे. येत्या 36 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 28, किमान 25, नागपूर 32 24, पुणे 26 22, औरंगाबाद 29 23, नाशिक 25 22, कोल्हापूर 27 22, रत्नागिरी 30 26, सोलापूर 33 23, आणि अमरावती कमाल 32 आणि किमान 23 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईतल्या विषारी दारू प्रकरणी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नियुक्त करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. वाळू तस्करी, दारूभट्टी आणि जीवनावश्यक वस्तूंच्या काळाबाजार प्रकरणी कठोर कारवाईसाठी कायद्यात सुधारणा करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी. मालाड विषारी दारू प्रकरणातल्या मुख्य आरोपीला दिल्लीतून अटक. भूसंपादन विधेयक मंजूर करण्यासाठी गरज भासल्यास संसदेचं संयुक्त अधिवेशन बोलावणार अरुण जेटली. आणि मदर तेरेसा यांच्या उत्तराधिकारी सिस्टर निर्मला यांचं कोलकाता इथं निधन. याबरोबर हे बातमीपत्र संपलं. जुलै महिना आला की इन्कम टॅक्स रिटर्न किंवा कर परतावा हे शब्द सगळ्यांना खुणावू लागतात. कर परतावा भरण्याच्या प्रक्रियेबद्दल मात्र पुरेशी साक्षरता असल्याचं दिसत नाही. कर परतावा कसा भरायचा, त्यासाठी कोणत्या बाबींची पूर्तता करणं आवश्यक आहे, ही प्रक्रिया कितपत सुलभ आहे, या आणि अशा शंकांचं निरसन करण्यासाठी सनदी लेखापाल योगेश संत आज 9:30च्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.